पतसंस्थांबरोबरच सर्वसामान्यांचं हित जोपासणाऱ्या गृहनिर्माण आणि गृहतारण संस्था ग्रामीण भागात निर्माण होणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. ते राजर्षी शाहू गृहतारण सहकारी संस्था राधानगरी या संस्थेच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. ते पुढे म्हणाले, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुरू केलेल्या या संस्थेला आपलं सहकार्य राहील. पुढील काळात शाळेला भौतिक सोयी सुविधा देणं गरजेचं असून आपण त्यासाठी प्रयत्न करू. शिक्षक चांगले कष्ट घेत असून शिष्यवृत्तीमध्ये चांगलं काम केलं. शेवटी त्यांनी संस्थेच्या पुढील कार्याला व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात प्रमोद तौंदकर, जिल्हाध्यक्ष शिक्षक समिती कोल्हापूर, रविकुमार पाटील, जिल्हाध्यक्ष शिक्षक संघ कोल्हापूर, मंगेश धनवडे, जिल्हाध्यक्ष जुनी पेन्शन संघटना यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद भीमराव टोणपे, गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, शिक्षक बँकेचे चेअरमन बाळकृष्ण हळदकर, माजी सभापती मोहन पाटील, एकनाथ पाटील, अनिल बडदारे, मारुती दामोदर चौगुले, शिवसेना नेते दीपक शेट्टी, भाजपा नेते संभाजी आरडे, शिवसेना नेते तानाजी चौगुले, विलास चौगुले, विलास डवर, संतोष पाटील, राजर्षी शाहू गृहतारण सहकारी संस्थेचे chairman Rajendra Patil, vice chairman Ashok More, सचिव चंद्रकांत पाटील, संचालक मधुकर मुसळे, प्रकाश कानकेकर, तानाजी शाहू पाटील, आनंदा पाटील, कृष्णा टिपुगडे, तानाजी मा पाटील, शिवाजी जांभळे, एकनाथ कांबळे, राजाना डवरी, उत्तम सुतार, सौरेखा सावंत, सविद्या चरापले यांच्यासह राधानगरी तालुक्यातील सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, सल्लागार मंडळ, केंद्रप्रमुख, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेंद्र पाटील यांनी, सूत्रसंचालन विश्वास आरडे यांनी, तर आभार मधुकर मुसळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.